नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांनाच सेलिब्रिटींच्या काही जुन्या गोष्टी, त्यांच्या नॉस्टॅल्जिया ह्या लक्षात घेऊन खूप मजा वाटते आणि त्यांचे किस्से खूप खास असतात आणि म्हणूनच माय फर्स्ट हे सेगमेंट आपण घेऊन येतो, ज्याच्यात त्यांच्या पहिल्या वहिल्या काही इंटरेस्टिंग गोष्टी असतात आणि त्याचे काही किस्से असतात जे आपल्याला जाणून घ्यायचे असतात. माझ्यासोबत शाल्वा आहे. स्वागत आहे तुझं लोकमत फिल्मीमध्ये.
हाय Lokmat Filmy. सगळ्यात प्रथम लोकमत फिल्मीला खूप खूप धन्यवाद. इथे तुम्ही आज सेटवरती आलात आणि आपण हे सेगमेंट करू शकलो त्याबद्दल. हाय हाय दीपाली, कशी आहेस तू?
मी एकदम छान आहे. बरं, माझे 10च प्रश्न असतील, तर तुला त्याचा एखादा किस्साही सांगायचा जर तुला किस्सा आठवत असेल तर, आणि या सगळ्या पहिल्या पहिल्या गोष्टी असतील ज्याचे तुला उत्तर द्यायचे आहेत, रॅपिड उत्तर द्यायचे.
ओके.
पहिला फसलेला पदार्थ जो तू बनवला असेल.
हे ऑमलेट.
ओके, आणि का फसलं, म्हणजे काय नेमकं गणलं?
मी तेल टाकायचं विसरलो तव्यावरती आणि मी चौथी पाचवीत होतो आणि मी तेव्हा ते फेटलं आणि टाकलं आणि तेलच नव्हतं टाकलं, त्यामुळे ते सगळं चिकटलं तव्याला आणि गॅस पण खूप ते स्टवचा हे खूप हाय होता, सो ते करपलं सुद्धा.
म्हणजे फेकूनच द्यावं लागलं.
हो. <laughs>
ओके. पहिल्यांदा असा लुक केलास की ज्याने तुझी फजिती झाली असेल?
लुक केलास म्हणजे?
म्हणजे आपण एखादा नवीन लुक ट्राय करतो स्वतःवर किंवा आपण स्टायलिंग म्हणूनही ट्राय करतो, पण तो कदाचित कधीतरी गणतो, कधीतरी छान वाटतं, असा एखादा लुक.
मी एका खूप महागड्या सलॉनमध्ये गेलो होतो. मी नाव नाही घेणार त्यांचं, पण सगळ्यांना माहिती आहे ते का नाव काय आहे ते सगळ्यांना माहिती आहे. पण त्या महागड्या सलॉनमध्ये मी गेलो होतो आणि ही आत्ताची नाही, काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. तर मला असं झालं होतं की आता महागडं सलॉन, ते महागडे हेअर स्टायलिस्ट वगैरे, तर आपल्याला खूप काहीतरी भारीतला लुक करून देतील. तर मी त्यांना सांगितलं मला कसे कापायचे आहेत, मला असं दिसलं पाहिजे वगैरे. त्यांनी ते केलं आणि ते तिथल्या तिथे ते करून देतात, ते छान वाटलं. ते घरी आल्यावर मी हेअर वॉश वगैरे केले आणि परत स्टाईल करून बघितली तर तो इतका घाण झाला होता लुक आणि मला असं झालं की मी उगाच केस कापले तिथे जाऊन. त्यानंतर मी आमच्या सोसायटीच्या बाहेर एक न्हाव्याचं दुकान आहे, जे आमचं सगळ्यांचं, आमच्या घरातले सगळे पुरुष त्याच न्हाव्याच्या दुकानात जातात. त्यांच्याकडे जाऊन मी केस कापतो, कारण ते खूप चांगले केस कापतात माझे.
एकंदरीत महागड्या सलूनचा आलेला वाईट एक्सपिरियन्स आहे हा. <laughs> बरं, पहिल्यांदा कधी कोणाला प्रपोज केलं होतं?
पहिल्यांदा मी प्रपोज केलं होतं मी जस्ट माझं कॉलेज सुरू झालं होतं आणि ॲक्च्युली प्रपोज नव्हतं केलं, आम्ही दोघं बसलो होतो आणि मी म्हटलं की मला तू आवडतेस. ती म्हटली की मलाही तू आवडतोस. मी म्हटलं मग आपण we are going to date each other आणि मग ती म्हटली हो. मग we started dating.
Okay, cool. पहिल्यांदा टेस्ट केलेली अशी डिश जी अजिबात आवडली नाही तुला?
खरं सांगू का, मी सुशी सांगेन, पण मला सुशी 3 ते 4 पीसेस असतील तर आवडते. मी 6 ते 8 पीसेस खाऊ शकत नाही. मी 4 पीस थोडासा little bit taste of sushi किंवा तांपुरा ओके, त्याच्या पुढे नाही जाऊ शकत मी.
बरं, पण का म्हणजे काय वियर्ड वाटतं टेस्टिंगमध्ये, वियर्ड वाटतं का तेवढंच बरं वाटतं?
नाही, तेवढंच बरं वाटतं. ती तेवढ्यापुरतंच टेस्ट बरी वाटते. त्याचा खूप फॅड होतं मध्यंतरी, त्यामुळे सगळे सुशी खात होते. त्यामुळे मी ट्राय करून बघितलं आणि मला अजिबात नाही आवडलं. आवडलं पण थोडंसं, पण ते 4 पीस पुरतंच मर्यादित आहे. ते जरा एक्स्ट्रा झालं की मग ते जरा ते ते नाही, त्याचा नॉशिया येतो.
बरं, पहिला सेलिब्रिटी क्रश कोण?
पहिला सेलिब्रिटी क्रश, एकच मिनिट.
बापरे!
नाही माहिती मला.
बापरे! सेलिब्रिटी क्रश आठवत नाहीये चक्क तुला.
नाही, काय आहे, मला त्यांचं नाव जे आहे ते आत्ता सध्या असं तू पटकन मला विचारल्यावर मला आठवत नाहीये. मोनिका बेलुची.
का, कशामुळे? का म्हणजे काय नेमकं क्रश असण्यामागचं कारण?
क्रश असण्यामागचं कारण त्यांची मोनिका बेलुची नावाच्या एक इटालियन ॲक्ट्रेस आहेत आणि त्यांची मी मलेना नावाची एक फिल्म बघितली होती. आता मलेना नावाची जी फिल्म आहे ती एक अशी बाई आहे जी जिचा नवरा महायुद्धात गेलाय असं लोकांना वाटतं आणि ती एकटीच पडते आणि मग ती एकटीने कसं सगळं स्ट्रॉंगली स्वतःच्या पायावर उभी राहते आणि कसं लोक तिच्यावरती आता एकटी एक बाई जी विधवा आहे ती एकटी त्या काळच्या जगात टिकून राहणं आणि स्ट्रॉंगली उभं राहणं स्वतःच्या पायावर, हे ती कसं मॅनेज करते आणि लोक तिला कसा त्रास देतात आणि तरी ती मॅनेज करून स्वतःच्या पायावर उभी राहते, याच्यावरती ती फिल्म आहे. आणि नंतर तिचा नवरा परत येतो, तो गेलेलाच नसतो. अशी ती एक फिल्म आहे आणि ही मी फिल्म खूप लहान असताना बघितली होती, ज्यांनी मला ते खूप म्हणजे प्रभावित झालो मी त्या तिच्या कॅरेक्टरनी आणि तिच्या ॲक्टिंगनी. प्लस ती खूप सुंदर दिसते, सो म्हणून मला ती she is my first celebrity crush.
पहिला ॲडव्हेंचर प्लॅन जो फसला, वर्कआउटच नाही झाला.
गोवा. पहिला ॲडव्हेंचर प्लॅन आयुष्यात ठरवला होता गोव्याला जाऊ. कॉलेजमध्ये जस्ट गेलो होतो आणि कसं आहे, आपले सगळ्यांचे गोव्याचे प्लॅन्स असेच असतात की आपले ठरता ठरत नाहीत, वर्षभर लागतं ठरवायला गोव्याचे प्लॅन्स. आणि तसंच आम्ही ठरवला होता आणि खूप बुकिंग्स बिकिंग्स केली होती, पण ते काही कारणामुळे जमलं नाही.
बरं. जसा गोव्याचा प्लॅन दरवेळेला फसतो तसाच तुमचाही फसलाय. ओके. पहिली फ्लाईट, पहिल्यांदा फ्लाईटमध्ये केव्हा बसला होता?
पहिल्यांदा मी फ्लाईट, मी ॲक्च्युली मी खूप वयाच्या मोठं होईपर्यंत विमानातच बसलो नव्हतो. मी आत्ता एक काही वर्षांपूर्वी मी जेव्हा दिल्लीला गेलो एका कामासाठी, तेव्हा त्यांनी त्या प्रॉडक्शननी माझी फ्लाईट बुक केली दिल्लीला जायची आणि I was like wow, फ्लाईटने जायला मिळत आहे.
ओके. ओके. पण पहिला एक्सपिरियन्स कसा होता? कारण काही जणांना भीती वाटते, काही जणांचा छान एक्सपिरियन्स असतो. तुझा एक्सपिरियन्स कसा?
मला खूप मजा आली, कारण मला जी वाहनं, अशी वाहनं जी आहेत की जी खूप जोरात जातात, हे त्याच्याबद्दल मला फॅसिनेशन आहे लहानपणापासून आणि मला खूप आवडतात. आणि विमानाचा जो एक्सपिरियन्स होता पहिला, त्यांनी तर मला खूप मजा आली.
राग आल्यावर पहिली शिवी कुठली असते तोंडात?
अनेक आठवण कुठली नाही यार, मला राग आला
देता येत नाहीये की राग आल्यावर
नाही. काय आहे, मल्टिपल शिव्या आहेत आणि एक एक हा म्हणजे एक अशी कुठली.
सुचत नाही.
आणि आत्ता तू जेव्हा म्हटलीस हा खरंच विचार करण्याचा मुद्दा की आपण पहिली कुठली शिवी देतो.
तर आपल्या कधीतरी रॅन्डम अशी तोंडातनं पटकन निघते ना, की एखादं काहीतरी चिडलं, चिडचिडपणा असो किंवा एखादी कुठली गोष्ट घडली तरी आपण पटकन देतो.
शिट शिट असं म्हणतो चिडल्यावरती, किंवा आईच्या गावात म्हणतो, किंवा हा म्हणजे एवढ्या तरी डिसेंट शिव्या म्हणतो ज्या लोकांना सांगू शकतो.
डिसेंटमध्ये आहे. ओके. बरं, बाकीचे लोक समजून घेऊ शकतील असं.
समजून घ्या.
ठीक आहे. पहिलं शाळेतलं क्रश कोणी होतं का?
शाळेमध्ये पहिले हो होतं ना, होतं होतं. पहिले शाळेमध्ये क्रशेसच होती काही काही. म्हणजे आता कधीतरी ही आवडतीये, छान वाटतीये, कधीतरी ती छान वाटते, असं ते पण मैत्री मैत्रीतलं क्रश ते होतं.
पण तरी शाळेतला पहिला क्रश कितवीत असताना होता?
7वी 8वी.
शेवटचा प्रश्न असा आहे की एखादा फॅनचा आलेला विचित्र अनुभव कुठला शेअर करण्यासारखा आहे का? विचित्र अनुभव.
नाही बाबा, मग कधीच फॅन्स, मला सगळ्या फॅन्सनी खूप प्रेम केलंय पहिल्यापासनं आणि त्याबद्दल मला इतकं म्हणजे खूप मी आभार मानतो त्यांचे की त्यांनी एवढं प्रेम केलंय.
असा कधी आला नाही.
मी नवीन एक सध्या उपक्रम म्हणजे मी नवीन यूट्यूबर बनायचा एक हे आहे माझा सध्या ध्यास घेतला आहे आणि मी गेमिंगमध्ये मला करायचं आहे. त्यालासुद्धा माझे म्हणजे जे माझे फॉलोअर्स आहेत आत्तापर्यंत ते सुद्धा खूप चांगला रिस्पॉन्स देत आहेत आणि ते प्रेमाने माझे व्हिडिओ बघतायत आणि त्याचा फीडबॅक मला दरवेळेस देतात. सो मला छान वाटतं की मला एवढे चांगले फॅन्स मिळालेत आणि ते खूप सपोर्ट करतात.
पण विचित्र अनुभव नसला तरी एखादा असा लक्षात राहण्यासारखा अनुभव आहे का कुठला फॅन्स?
लक्षात राहणारे खूप अनुभव आहेत. एकदा आम्ही शूटिंग करत होतो आउटडोअर आणि येऊ कशी तशी मी नांदायला सिरियलचं शूट होतं. तर तेव्हा शूट करता करता आम्ही थांबलो होतो गाडीमध्ये, गाडी चालवायचा सिक्वेन्स होता आणि समोरनं एक आजी आल्या आणि त्या गप्पा मारायला लागल्या आमच्याशी. आणि मग त्या आजींना बघून समोरनं येणारी जाणारी सगळीच लोकं थांबायला लागली आणि ती गप्पा मारायला लागली आणि मग गर्दी खूप झाली. तर आम्ही गप्पा मारता मारता मग आम्ही सगळ्यांचीच गप्पा मारत होतो आणि शूटिंग करतोय हे आम्हाला लक्षातच आलं नाही. आम्ही खूप वेळ त्यांच्याशी गप्पा मारत होतो. तो एक अनुभव असा लक्षात राहण्यासारखा आहे, जो खूप छान आहे.
पहिल्यांदा असं की तुला काहीतरी विचित्र अनुभव नाही आलाय, छान फॅन्सचा अनुभव आलाय. I hope तुला हे सेगमेंट आमचा आवडला असेल, कारण बऱ्याच फॅन्सची अशी आम्हाला एक फरमाईश असते की त्यांच्या पहिल्या पहिल्या गोष्टी असू देत किंवा जे आम्हाला माहीत नाही आहे ते विचारून काढा, म्हणून हा एक प्रयत्न होता. I hope तुला आवडला.
मला खूप आवडला. मला असं वाटलं की प्रश्न लवकर संपले.
<laughs> पुढच्या वेळेला आणखीन क्वेश्चन बँक घेऊन येईल. Thank you so much Shalva.
Done. Thank you, thank you so much. Thank you Lokmat Filmy. Thank you.